कोण कोण आहेत लाईव्हला? कोण कोण आहे लाईव्हला? आज दिवस थोडं करा. मला तरी वाटलंच होता हाच यायला असं वाटलं होतं. आता बघावंच म्हणलं किती हे झालंय, बंदच करावं तोपर्यंत ऋषी. बोला आता, जेवण झालं? ऋषी भाऊ, जेवण झालं का? चल, रात्री तर मस्त इंस्टावरती व्हिडिओ टाकण्यासाठी गाणी शोधून ठेवली होती, फेसबुकवरती गाणी शोधून ठेवली होती. चला बोलले आता लाईव्ह झाल्यावर व्हिडिओ टाकावा, तरी मधूनच अंतर मला काम लावलं. बर बर, बाय. डाउनलोड करणे. अरे म्हणजे हरीश, हरीश भाऊ हाय. नितीन भारती, नितीन भाऊ बोला. सगळ्यांनी लाईक करा. मैं कल्याण.
तेरा भाई खड़ा है तेरे साथ. हाँ ना ऋषि भाऊ, तुम बहुत सुंदर लग रही हो आप. हाँ का? Thank you भैया. सुभाष हाय हाय भाऊ, बोला, क्या करती हो आप? नितिन भाई, मैं घर में ही काम करती हूँ. वन पीस ड्रेस का काम करती हूँ. ऋषि दादा, गरीब पे हंसती क्या रे तुम? <laughs> नहीं भाई, नहीं. <laughs> नाही हसत, कशाला हसू? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. हाउस वाईफ है वो नितीन दादा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि जे कोण चॅनलवरती नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. यश भाऊ, हाय बोला. आणि कुठून लाईव्ह बघताय हेही कमेंट करून सांगा. ताई, तुमचं गाव कोणतं? यश भाऊ, मी कल्याणमधून बोलते. ऋषी दादा, लाईक करा, नाही तर दिदी नाराज होईल. यश भाऊ, छान ताई. Thank you दादा. यश भाऊ, तुम्ही कुठून लाईव्ह बघताय, कोणत्या गावातून? मी पुणे ताई. हो का? ऋषी भाऊला जास्त हसायला गेले. कॉमेडी झाली का?
पण ताई मी जॉब करतो बाहेर. हो का? ऋषीदादा ताई तुम्ही कल्याणमधून बोलताय असं मी ऐकले, खरे आहे का ते? हो ऋषी भाऊ, कल्याणमधूनच बोलते मी. यश भाऊ आर्मी. हो का? भारी ना भाऊ. आता कुठं ड्युटी तुमचे? ऋषी भाऊ खरंच कल्याणमधून बोलते, खोटं का बोलू मी? ताई पाणी भरलं का? हो ऋषी भाऊ भरलं ना. टाकी अजून बसवायची बाकी आहे, बसवला आज संध्याकाळपर्यंत. ऋषी भाऊ बरोबर आहे. टाकी स्टीलची आहे का? नाही नाही, आपली फायबरची. स्टीलची टाकी भेटत नसते ऋषी भाऊ, त्याशिवाय पर्याय नाही. हो ते पण बरोबर आहे भाऊ. नाही तीच बोलली थोडे वेळ थांबते आता लाईव्हला. <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. <laughs> आज माझाच दिवस खराब आहे. यश भाऊ ताई जॉब करता का तुम्ही? नाही ना भाऊ, मी जॉब बाहेर तर काही काम करत नाही, पण घरच दोन मला मुलं येते स्वरांतरा आणि त्यांना शाळेत सोडणं आणणं आणि नंतर राहिलेल्या वेळेत व्हिडिओ टाकणं, नंतर लाईव्ह, त्यानंतर ब्लाऊज, वन पीस, ड्रेस हे चालू असतं. ऋषी दादा मी थोड्या वेळ आहे लाईव्हला आणि मग ऋषी भाऊ तुम्ही मला ओळखत नाही, बट मी तुम्हाला ओळखतो. हो का ऋषी भाऊ? Thank you, thank you. तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असतील म्हणून ओळखत असतील. <laughs> बरोबर का?
तुमच्या मिस्टरांचे नाव निखिल दादा आहे ना? हो, बरोबर बरोबर. ऋषी दादा, मग तुम्हाला दुसरं चॅनल माहित असेल, ज्योती निखिल हापसे, त्यासाठी तुम्ही बोलताय, बरोबर का? असतात ना तुम्ही त्या लाईव्हला? हो हो, बट लाईक नाही केले. हो का? जे कोण नवीन आहेत चॅनेलला त्यांना सांगते, दुसरे एक माझं चॅनेल आहे ज्योती निखिल हापसे, तर त्याही चॅनेलला सबस्क्राईब करा, आताच्या लाईव्हला लाईक करा. तर थोड्या वेळ आहे मी. चालेल, अजून कुणाचे काय कमेंट? मी 5 मिनिटं थांबते लाईव्हला. ऋषी दादा, नाव काय ताई सांगा आता, लगेचच सबस्क्राईब करतो. ऋषी दादा, ज्योती निखिल हापसे नाव आहे चॅनलचं. ताई, ती फुल पाखरं असली आहेत का? नाही भाऊ, असली नाही ती, असली असती तर उडून गेले असते ना. दोनच राहिलेत भाऊ तेवढे. चालेल, चला तर ऋषी भाऊ, मी आता बंद करते आणि आपले जे काय ते व्हिडिओ टाकून घेते. तसं तर नाही तर मग रात्रीचं जेवणाचं टायमिंग होईल आणि लाईव्हचं पण टायमिंग होऊन जाईल. ज्योती निखिल हापसे या चॅनलवरती 9 किंवा 9:30ला लाईव्ह घेते मी.
हा, 6ला ट्राय करा. लगे रहो. नाही, ह्या चॅनलवरती घेते ना 6 वाजता आणि तिकडे घेईल मग 9 वाजता घेईल रात्री. ज्योती निखिल हापसे या चॅनलवरती 9 वाजता घेईल आणि ह्या चॅनलवरती मी 6 वाजता लाईव्ह घेईल परत एकदा. हो, 6 वाजता घेईल मी. तोपर्यंत व्हिडिओ टाकून घेऊ. 1-2 तास व्हिडिओ टाकून घेते, मग नंतर टाइम नाही भेटणार मला. ओके, चला तर सगळ्यांना बाय. मी लाईव्ह आता बंद करते, नंतर 6ला लाईव्हला येईल मी. ताई, काळजी घ्या. एक फॅन ताई, thank you भाऊ. ऋषी दादा, thank you. चालेल. अभिषेक, अभिषेक मेरी तुम मुझे व्हिडिओ बाबा. अभिषेक भाऊ, कडक मनाचा जय भीम बोला. मैंने अभिषेक बागी तुमची आयडीला फॉलो. हा का? यूट्यूबवरती आहे का ही आयडी? जय भीम. अभिषेक भाऊ, कडक मनाचा जय भीम बोला. टीम नवीन आयडी अभिषेक एम से आयडी है. अभिषेक दिलेली फॉलो करू. हा का? ऋषी दादा, जय भीम ताई, नका करू फॉलो. ऋषी दादा, कडक मानाचा जय भीम. जय भीम ताई, जय भीम, जय भीम.
चालेल तर चला तर बाय. मी आता लाईव्ह बंद करते. व्हिडिओ टाकायचे, 6 वाजता लाईव्हला येईल त्या चॅनेलवरती मी. आणि दुसऱ्या चॅनेलवरती आपल्या ज्योती निखिल हापसे 9 वाजता लाईव्हला येईल. चला तर बाय बाय ऋषी दादा. जेवण कर नाही पर्याय. <laughs> नाही नाही, माझं जेवण झालंय. जेवण झालेत, माझे सगळे कामं झालेत. आता फक्त व्हिडिओ टाकायचे राहिलेत आणि नंतर स्वयंपाक बनवायचं राहिलंय. <coughs> पर्याय आहे ऋषी भाऊ, कारण बरेच दिवस फेसबुकवरती पण व्हिडिओ नाही टाकले, तर आता तिकडे ट्राय करत बसते. जाऊ दे, आजचा दिवसच माझा खराब आहे. चल बाय ऋषी दादा, बनवून घे, तुझे मिस्टर येतील ना. हो का? हो दादा, बरोबर आहे. जय भीम ताई, जय भीम, जय भीम. हा अभिषेक भाऊ, कडक मानाचा जय भीम असा अर्थ होतो. हो का? चालेल चालेल भाऊ, आता स्वयंपाकच बनवून घेते. तुम्ही बोलताय ते पण बरोबर आहे, कारण नंतर पण आपल्याला कोण काय बोलायला नको. ताई, आमच्या आयडीला फॉलो करा, अभिषेक आयडी. हो का? चालेल भाऊ, चालेल. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि व्हिडिओ करा. भाऊ व्हिडिओ लाईक माझ्या अजिबात नको. काय कोणाची कमेंट नाही, टायपिंग टायपिंग आणली, बाकी काय नाही होत आहे. हो का? ऋषी दादा, असं झालं, एक झोप काढून लाईव्ह आले असते तर बरं झालं असतं. चला तर बाय. ऋषी भाऊ, 6 वाजता ह्या चॅनलवरती मी लाईव्हला येते बघ, आणि तिकडं ज्योती निखिल हापसे 9 वाजता. चालेल तर बाय.